तर हाय गाईस, तर मागाशी नाही की मी तुम्हाला दाखवलेला खडी केशर, तर आता आपण पुढे आलेलो आहे. तर असं तुम्हाला सीन दाखवतोय, तर तुम्ही कधीच बघेल म्हणजे बघलेला असेल, पण मग असं छान एक नजारा माझ्या पाठीमाग बघू शकता तुम्ही. तर गाईस पाहू शकता किती छान अशी पावनचक्की, पण आज कारण की वारा नसल्यामुळं डायरेक्ट बंद आहे. एकच आहे इकडं, मग हाय पुढे आहे, पण ती लांब आहे. तर गाईस ती बंद आहे आता, असा विषय. तर गाईस बघितलं ना तुम्ही पावनचक्की, तर इथं पावसाळ्यामध्ये खूप छान. तर आता आपण कोंभाळणे ह्या रोडना खडी केशरच्या पुढे, तर आत्ता जाणार आहे आपण निळवंड्याच्या बांधाऱ्याकडे. तर आत्ता भेटू आपण पुढे गेल्याच्या नंतर, कारण इथं पुढं पण एक घाट आहे, तिथं पण आपण जाऊन मस्तपैकी व्हिडिओ बनवू, काही विषय नाही. तर इकडं डंपर पण भरपूर येतात, काही विषय नाही, आता पण आलेलं आहे. तर गाईस भेटू आपण आता पुढे, काही विषय नाही, खतम. तर गाईस आपण पुढे आलेलो आहे आता. तर इकडं पाहू शकता किती भयानक जंगल आहे गाईस. तर झाडे पण खतरनाक आहे गाईस, खतरनाक अशी झाडे. तर आता आपण इथं घाटावर खतरनाकमध्ये, तर इकडं नजारा पण पाहू शकता तुम्ही. तर इकडून गाडीवरती चाललेले माणसं. तर मागाशी दाखवलेली पावनचक्की पाहू शकता इकडे. तर इथं एकच पावनचक्की. तर गाईस आपल्याला इकडं जायचे, इकडं जायचे आपल्याला, काही विषय नाही गाईस. तर आता जाऊ आपण पुढं. तर आपली गाडी पण इथं लावलेली आहे, काही विषय नाही गाईस. तर हर हर महादेव भावांनो. तर पाहू शकता तुम्ही माझ्या मागं हा टर्न इतका बेकार टर्न आहे गाईस. हा डोंगर आहे, डायरेक्ट डोंगरातून रस्ता काढलेला आहे गाईस. इकडं पण पाहू शकता एकदम असा खतरनाक असा रस्ता बनवलेला आहे गाईस. तुम्हाला इथून मी दाखवत आहे गाईस. इथं काहीतरी होतं पण ते पळाले. तर गाईस इकडं रस्ता पाहू शकता, इकडे बंधारा किती छान बंधारा आहे गाईस, खतरनाक बंधारा आहे. तर गाईस सकाळची आता 11 वाजलेले, तर आपण सकाळून ब्लॉग बनवत आहे, काही विषय नाही गाईस. तर इकडे डोंगर पण पाहू शकता, किती खतरनाक डोंगर आहे गाईस. तर इकडं गाईस असा बेकार टर्न आहे, डायरेक्ट अशी खडे निघलेले, याच्यावरून डायरेक्ट गाडी ना डायरेक्ट टायर सरकत आहे गाडीचे. त्यावेळेस कधी आले तुम्ही या घाटानं तर सावकाच्या काही घाई करू नका. तर बघू आता आपण पुढे डायरेक्ट गाईस आता आपण भेटणार आहे निळवंड्याच्या बंधाऱ्यापाशी. तर काही विषय नाही, डायरेक्ट निळवंड्याचा बंधारा इकडे खालती त्या डोंगरापाशी. तर आपण तिकडे जाणार आहे आपण, आपली गाडी इथं आहे, काही विषय नाही गाईस. तर डायरेक्ट जाणार आहे. तर गाईस आपण निळवंड्याच्या बंधाऱ्याच्या जवळ आलेलो आहे आता. तर इथं पण एक खडी क्रेशर आहे, तुम्ही पाहू शकता. इथं पण एक क्रेशर आहे, वर पण आपण बघितलं कोंभाळण्या घाटामध्ये इथं पण काम चालू आहे खतरनाकमध्ये.
तर इथं पण एक छान असा क्रेशर आहे, काही विषय नाही गाईस. तर इकडं खाली निळवण्याचा बांधार आहे, तो पण छान असं आहे. पण आता दुःख असल्यामुळं काही एवढा खास दिसत नाही, पण आपण तिकडं जाणार आहे. तर आता आपण तिकडं चाललेलो आहे. तर एक नंबर रस्ता आहे गाईस इथून खतरनाक मध्ये. बाबा पण स्माइल करतात, ट्रॅक्टरवरती चाललेले आहे. गाईस, आपण पोचलेलो आहे. तर हा बंधारा आहे निळवंड्याचा, तर खूप छान आहे. तर गाईस, नजारा पाहू शकतो, किती छान नजारा आहे. तर भरपूर असं पाणी, तर एकदम असं काळं पाणी आहे खतरनाकमध्ये. तर गाईस, निळवण्याचा बांधारा खूप छान आहे, त्याच्यात पाणी पण भरपूर आहे. तर इकडं पाण्याची टाकी आहे गाईस. तर या टाकीचं पाणी कुठं जाते तुम्हाला माहिती आहे का? तर या टाकीचं डायरेक्ट अकोले संगमनेरपर्यंत पाणी जाते. तर खूप छान अशी टाकी बनवलेली आहे. तर इथून एक आयसर आलेलं आहे. उत्तेरी, अरे उत्तेरी, यो खळला काय. तर काही इथं आयसर आलेला आहे, तो पण खळला डायरेक्ट बंद पडलेला आहे, कारण इकडं रस्ताच अशा प्रकारे आहे. तर खतरनाकमध्ये तर हा नजारा एक नंबर आहे गाईस. तर गाईस, माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर आपण भेटू असेच नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.